Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूज तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
करत होतो. ते पूर्णपणे अशा पद्धतीने करतो की बाबा तिथे गाडी कुठली थांबता कामा नये किंवा खड्ड्यांमुळे ब्रेक होता कामा नये. आणि जी उद्यापासून ट्रॅफिक होणार आहे ते उद्यापासून आता सकाळी आम्ही कमिशनर मॅडमला सकाळी पत्र पण देणार आहोत, पोलीस ट्रॅफिक उपायुक्तांना पत्र देणार आहोत की जी अवजड वाहतूक आहे ती 9 दिवस कमीत कमी बाहेरून फिरवावी, जेणेकरून कल्याणच्या कल्याणमध्ये जी ट्रॅफिक आहे ती ट्रॅफिक तिथेच राहू दे आणि अवजड वाहतूक ही बाहेर न फिरवा, अशा पद्धतीचं प्लॅनिंग ते करावं. पण जो स्टेशनचा मुद्दा आहे तो मुद्दा आज ना उद्या निकाली काढणं गरजेचं आहे, तो प्रायोरिटीने घेतला जाईल.
निश्चितच सर, कारण आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात ही कनेक्टिव्हिटी शहर आहे, सेंट्रल आहे हे, आणि मला वाटतं अगदी नाशिकपासनं ते गुजरात म्हणा, ठाणा, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडचं पब्लिक येतं आणि पब्लिक वाढल्या नंतर अशा प्रकारच्या समस्या तर असणारच आहेत.
सगळीकडनं बरोबर.
मात्र त्यावर सुद्धा तुम्ही आगामी काळामध्ये त्याच्यावर सोयी सुविधा आणि उपाययोजना करत आहात आणि त्याच्यामुळे निश्चितच नागरिकांना याचा दिलासा मिळेल. एक शेवटचा प्रश्न तो म्हणजे आता उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे, तर नवरात्र उत्सवानिमित्त आपण काय संपूर्ण कल्याण शहरवासियांना सांगाल?
सर्व कल्याण शहरवासियांना आणि पूर्ण जिथे जिथे आपलं चॅनल बघितलं जाईल त्या सर्वांना नवरात्राच्या शुभेच्छा देतो. फक्त एवढंच आहे की गरबा हे वगैरे जे प्रकार आहेत ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रिकॉशन घेऊन आणि चांगल्या पद्धतीने हसत खेळत कसं यावं अशा पद्धतीचं वातावरण असावं, तसं संयोजकांनी नियोजन करावं आणि सर्वांनी ह्या नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यावा, देवीची आराधना करावी आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.